नमस्कार लाडक्या बहिणींनो, गुड न्यूज तुमच्यासाठी आहे. दोन गुड न्यूज आहे. एक म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता लवकर मिळणार आहे आणि दुसरी गुड न्यूज म्हणजे तुमची ई केवायसीच्या संदर्भामध्ये मुदत वाढ झालेली. एकतीस डिसेंबर पर्यंत मुदत वाढ झाली. लक्षात ठेवा, जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नसत्या तर मुदतवाढ झाली नसती आणि साधारणतः एक कोटी तीस लाख महिलांना अपात्र केलं गेलं असतं. त्याच्यामुळे लवकरात लवकर जरीही मुदत वाढली असेल एकतीस डिसेंबर पर्यंत तुमचं काम आहे ई केवायसी लवकर करून घ्या. डेटा सरकारकडे जातोय आणि त्या महिलांना पात्र अपात्र केलं जातं. सव्वीस लाख महिलांपर्यंत दहा लाख प्लस महिला असतील ज्यांना पंधरावा आणि सोळावा हप्ता मिळालेला आहे. मागं अपात्र झाल्या होत्या, ई केवायसी केली, त्या पात्र झालेल्या आहेत. आणि अनेक महिला आहेत ज्यांनी ई केवायसी करून त्या अपात्र झालेल्या आहेत, कारण योजनेमध्ये बसत नाहीत. त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता यासाठी आनंदाची बातमी आहे की जो सतरावा हप्ता आहे तो तुम्हाला लवकर मिळणार आहे. आणि विशेषतः म्हणजे यावेळेस तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोन मिळून हप्ते येण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. जी आर सुद्धा त्या संदर्भात येईल. जी आर आल्याच्या नंतर साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये नोव्हेंबर हप्ता जो तो येणार आहे. परंतु तत्पूर्वी ई केवायसीची मुदत वाढ झालेली आहे. ज्यांचे वडील वारलेले आहेत, ठीक आहे, किंवा पती वारलेला आहे किंवा घटस्फोट झालेला आहे, अशा ज्या महिला आहेत त्यांनी ई केवायसी संदर्भामध्ये आता आधार क्रमांक न टाकता त्यांनी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. ऑप्शन सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आलेले आहे, चेक करून घ्यायचे आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. ई केवायसी जी काय प्रक्रिया तिची मुदत वाढ झालेली आहे. सतरा हप्ता वाटप तुम्हाला जसं तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक महिन्याला जूनचा महिना जुलैमध्ये दिला, जुलैचा ऑगस्टमध्ये, ऑगस्टचा सप्टेंबरमध्ये, सप्टेंबरचा ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरचा नोव्हेंबरमध्ये आणि नोव्हेंबरचा तुम्हाला डिसेंबरमध्ये. तर लक्षात ठेवा, या अगोदर तुम्हाला यावेळेस लवकर पैसे मिळणार आहेत आणि ते सुद्धा एक हप्ता नाही तर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन्ही हप्ते मिळून पैसे मिळू शकतात. कारण निवडणूक प्रोसेस चालू आहे, निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यानंतर त्या मनपाच्या आहेत, महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद, या सगळ्या निवडणुकामुळे शक्यता आहे दहा डिसेंबर पर्यंत तुम्हाला दोन्ही हप्ते पंधरावा पंधराशे रुपये नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळू शकतात, ही शक्यता आहे. आजची नवीन जी काय बातमी आहे त्यानुसार तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येऊ शकतात. जी आर कधीपर्यंत येऊ शकतात तर जी आर काढणाऱ्या महिला बालविकास मंत्रीच आहेत, ठीक आहे. त्यासोबत ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला ती माहिती देतात. पण तत्पूर्वी तुम्ही ई केवायसी केली नसेल अजूनही, आता कोणकोणत्या महिला ई केवायसी साठी राहिल्या तर एक कोटी तीस लाख महिला राहिल्या ज्यांनी ई केवायसी प्रक्रिया अजून केलेली नाहीये, त्यांनी लवकर करून घ्या. काही महिला त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये बसत नाहीत, परंतु आजपर्यंत त्यांना हप्ते आलेत, त्या महिला ई केवायसी करत नाहीत. त्या महिलांनी ई केवायसी केली किंवा नाही केली तरीही त्यांना पैसे येणार नाहीत, तर मग त्यांनी त्यापेक्षा ई केवायसी करावी असं स्पष्ट आहे. आता ई केवायसी प्रक्रिया एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही तुमची शेवटची तारीख.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री दिलं, इकडे महिला बालविकास मंत्र्याचं दिलंय आदिती वरदा सुनील तटकरे मंत्री महिला बालविकास महाराष्ट्र शासन. राज्यातील अनेक ठिकाणी आलेली नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणीला ई केवायसी पूर्ण करण्यास शक्य झाले नव्हते, त्यासाठी आनंदाची बातमी. ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. योजनेचा लाभ अखंडितपणे चालू ठेवण्यासाठी पात्र भगिनींनी त्वरित ई केवायसी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आणि आज सुद्धा त्या संदर्भामध्ये जी आर आलेला आहे. विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, आता नवीन ऑप्शन सुद्धा ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना साठी आलेले आहे. तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते अपलोड करा आणि लवकरात लवकर तुमची ई केवायसी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करा. तुम्हाला त्या ठिकाणी नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा जो काही हप्ता आहे लवकरात लवकर तुमच्या खात्यात येऊ शकतो. ही लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे. आता तुम्ही जर पाहिलं असेल एक कोटी तीस लाख ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी किती महिला आहेत, एक पॉईंट तीस कोटी, म्हणजे साधारणतः एक कोटी तीस लाख या महिला आहेत. या महिलांना त्या ठिकाणी आता यातल्या खूप साऱ्या महिला आहेत ज्या ई केवायसी स्वतःहून करत नाहीत. का बरं? कारण त्या या योजनेमध्ये पात्र नाहीत. पात्र नाहीत म्हणजे काय त्या ठिकाणी, तर त्यांचं उत्पन्न जास्त आहे, घरामध्ये फोर व्हीलर आहे, नवरा इन्कम टॅक्स भरतो, अशा काही कारणामुळे त्या महिला ई केवायसी जी प्रक्रिया आहे त्या ई केवायसी प्रक्रिया करत नाहीत. मग या महिलांनी ई केवायसी प्रक्रिया केली तरी पैसे येणार नाहीत, नाही केले तरी पैसे येणार नाहीत. तरी पण ई केवायसी प्रक्रिया करून घ्या, मोबाईलवर होते, तुम्ही तुमच्या मोबाईलवर घरी बसल्या ई केवायसी प्रक्रिया करू शकता, करून घ्या. बाकीच्या कुठल्या महिला असतील यातल्या तर त्या महिलांनी ई केवायसी करून घ्या, पैसे तुम्हाला येत राहतील. आता तुम्ही जर पाहिलं असेल सव्वीस लाख ज्या महिला होत्या त्या अपात्र केल्या होत्या, सव्वीस लाख महिला. आता या सव्वीस लाख पैकी अनेक महिला होत्या ज्या महिलांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आणि त्यांना पंधरावा हप्ता, ठीक आहे, सोळावा हप्ता हे हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि पुढचा सतरावा अठरावा हप्ता सुद्धा येणार आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांनी अजूनही केली नसेल ई केवायसी सगळ्यांनी करून घ्या. एकतीस डिसेंबर ही तारीख लक्षात ठेवा. किती? एकतीस डिसेंबर या तारखेपर्यंत तुम्हाला ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता ही तारीख पुन्हा वाढू शकते का? तर शक्यता आहे वाढू शकते, परंतु आता ही तारीख वाढण्याचा विचार करू नका. दोन हजार पंचवीस ही शेवटची आहे, एकतीस डिसेंबर. दोन हजार सव्वीसच्या साधारणतः जर म्हणलं असेल तर मार्च किंवा एप्रिल महिना आहे, एप्रिल किंवा मार्च पासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात, शक्यता आहे.
नवीन अर्थसंकल्प मांडतील फेब्रुवारीमध्ये आणि त्याच्यामध्ये ही सगळी प्रोसेस असेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, काळजी करू नका, ekyc लवकर करा. नोव्हेंबरचा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र येऊ शकतो, शक्यता आहे. आणि सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, थांबतो.